नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. ही घटना श्रीपूरमधील आहे. वडाची पूजा करत असताना महिलांवरती मधमाशांनी हल्ला केलेला आहे. shreepur तालुका माळशिरस येथे सकाळपासूनच आज वटसावित्रीच्या पौर्णिमेनिमित्त सर्व महिला भगिनी सौभाग्याचे अलंकार घालून नटून आणि थटून वडाची पूजा करण्यासाठी shreepur आनंदनगरमधील सर्वात मोठे व जुने वडाच्या झाडाची पूजा करत होत्या आणि वडाला दोरे बांधून फेऱ्या मारत होत्या. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये शेकडोच्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी पूजा करीत होत्या. अचानक दुपारी दोनच्या सुमारास त्याच वडाच्या झाडावरील मधमाशांच्या पोळ्यावरील madhmasha उठून खाली पूजा करीत असणाऱ्या महिलांवरती त्यांनी हल्ला केला. त्या ठिकाणी महिला, लहान मुले होते. इतरत्र ही सर्व मंडळी पळू लागली. आरडाओरडा सुरू झाला. महिलांच्या साड्यांवरती, डोक्यांवरती आणि त्यांच्या अंगांवरती madhmasha बसून चावा घेत होत्या. झाडावरती भले मोठे आगीमोहळाचे पोळे होते आणि त्यातील या सर्व madhmasha ह्या लहान मुलांवरती आणि ह्या महिलांवरती हल्ला करीत होत्या. सर्वत्र आरडाओरडा सुरू झाला. कोणाला काय झाले हे लवकर कळत नव्हतं. आईसोबत आलेल्या लहान मुलांनी देखील धावाधाव आणि रडारड सुरू केली. हातामध्ये पूजेचे ताट आणि मधमाशापासून बचाव करण्यासाठी सर्व सुवासिनी महिला चारी दिशेने पळत होत्या. लहान मुलांना आणि महिलांना अशा जवळपास वीस ते पंचवीस महिलांना madhmasha चावल्या. सणाच्या दिवशी काही महिला पूजा न करताच तिथून त्यांनी निघून गेल्या, तर काही दुसरीकडे वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी गेल्या. दुपारी दोनच्या सुमारास ही घटना घडली आहे. सकाळपासूनच वडाच्या झाडाखाली पूजा करण्यासाठी महिलांची मोठी इथं गर्दी होती आणि घरातील काम उरकून वेळ मिळेल तशा महिला त्या ठिकाणी पूजा करण्यासाठी येत होत्या. परंतु या घटनेमुळे दुपारनंतर या झाडाखाली फक्त मांडलेली पूजा, फेऱ्या मारून बांधलेले दोरे आणि पूजेचे साहित्य एवढेच या वडाच्या झाडाखाली दिसून होते. अशी घटना श्रीपूरमध्ये घडलेली आहे. या ठिकाणी काही प्रत्यक्षदर्शी लहान मुले होते, त्यांनी सुद्धा आपल्याला या घटनेची थोडीफार माहिती दिलेली आहे.
मंजू काकूला अख्खे केस काका
ऐकूया आपण त्यांच्याच तोंडून.
एकदम उश मधुमाशा सगळ्या उठल्या इथल्या. ओ काका, आणि कोणी उठलं माहिती का?
हम्म.
काय बर, एक पोरग आहे ना, एका पोरने मोठा दगड घातला त्याच्या माशाला लागला नाही, ती खाली मासे उठल्या.
हम्म.
एका पोरने उठवले, मासे उठले नाही. तुकडे आलता आमच्या घरात.
कुठे होता? आ- आ- एका पोराने दगड आणला ते लमका खेळणारा पोरांनी, आणि मला वाटलं म्हणजे खेळतात एक पोरग इकडं गेलं आणि घरात आलं आणि आता काय म्हणलं वाचवा वाचवा काका, आणि मी पण घरात आलो. सगळे घरात आले, म्हणजे काकूला इथं चावलं.
कशा चावल्या माश्या?
अहो, एका वन दगडानं आणला.
बरं.
आणि
तू काय बघितलं तिथं नेमकं?
बघितलं की मी तिथं थांबलेलो आणि मला माहीतच नाही काय झालं, पण सगळे असे पळायला लागले म्हणून मी पळायला लागलो, काय तर झालं म्हणून. आणि का मंजू काकू इथं आल्या तर त्यांच्या अख्ख्या अंगाला madhmasha होत्या आणि आमच्या घरात का काय काय जण पळत आले तर त्या अख्खं आमचं घर भरले माशाने तिथं.
अं, तुला कुठं चावल्या माश्या? काय झालं?
मी नव्हतं, मी आलतो तेव्हाच मला चावलं.
कुठं चावले मासे?
तिथं डोळ्याला.
होय, मग तू काय केलं?
पळालो घरी.